कामगार संघटनेने एसटी महामंडळाला पत्र लिहिलं व एसटी कर्मचाऱ्यांचा जेवढा फरक शिल्लक आहे, जसे की दोन हजार वीस पासून मिळालेल्या पगारवाढीचा फरक व तसेच दोन हजार अठरा पासूनची महागाई भत्त्याची थकबाकी व तसेच दोन हजार सोळा ते दोन हजार वीस पासूनचे घरभाडे भत्त्याची थकबाकी आणि वार्षिक वेतनवाढ दोन टक्क्याऐवजी तीन टक्के देऊन त्याची थकबाकी एसटी कर्मचाऱ्यांची प्रलंबित राहिलेली आहे. हे सर्व थकीत देणी एसटी कर्मचाऱ्यांना देण्यात यावी यासाठी कामगार संघटना आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महामंडळाला पत्र दिलं आहे. या पत्राचा एसटी महामंडळाकडून अजून तरी रिप्लाय आलेला नाही. सकारात्मक रिप्लाय यावा अशी एसटी कर्मचाऱ्यांना अपेक्षा आहे. एसटीची दुसरी अपडेट, एसटी महामंडळामध्ये कर्मचाऱ्यांची कमतरता झाल्यामुळे एसटी महामंडळामध्ये सेवानिवृत्त झालेल्या एसटी कर्मचाऱ्यांना पुन्हा काम करण्याची संधी देण्यात येत आहे. यामध्ये वर्कशॉपचे कर्मचारी व चालक आणि वाहक यांना संधी आहे, पण त्यांचे वय बासष्ट वर्षाच्या आत असले पाहिजे असा नियम आहे आणि त्यांच्याकडे हेवी गाडी चालवण्याचे लायसन्स असणे बंधनकारक आहे. या कर्मचाऱ्यांना करार पद्धतीवर घेण्यास संचालक मंडळाने मान्यता दिली, पण महाराष्ट्रातील बेरोजगार तरुण आम्हाला कुठेतरी नोकरी द्या असं म्हणत आहेत, तरी देखील त्यांना कुठे नोकरी मिळत नाही आणि एसटी मध्ये नोकर भरती काढण्याऐवजी करार पद्धतीवर सेवानिवृत्त झालेले कर्मचारी घेण्यात येत आहे. ही खरंच खेदाची बाब आहे. एसटीची दुसरी अपडेट, एसटी बँकेत दीडशे कोटींचा घोटाळा झाला आहे असा आरोप कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी केला आहे. संदीप शिंदेच्या म्हणण्यानुसार गुणरत्न सदावर्ते व त्यांची पत्नी जयश्री पाटील या घोटाळ्यामध्ये सहभागी आहेत. बँकेत नोकर भरती व बोनस वाटप यामध्ये खूप मोठा घोटाळा झाला आहे व त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत असे संदीप शिंदे यांनी म्हटले. मित्रांनो, एसटी महामंडळाच्या या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये आपले मत नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.